आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
ओबीसी मोर्चाच्या बैठकीचे आयोजन माजी नगरसेविका संगीता खोत यांनी भटक्या विमुक्तांच्या नावाचा वापर करून जे लोक गोळा करत आहेत ते पूर्णपणे भटक्या विमुक्तांची फसवणूक करत आहेत. त्यांच्या बैठकीला संपूर्ण भटक्या विमुक्तांचा विरोध आहे. सांगलीमधील जे वंचित भटका आहे तो ओबीसी मोर्चामध्ये सामील होणार नाही. भटक्या समाजाचा आजपर्यंत दाखले देऊ शकले नाहीत तर हे नेते काय कामाचे? आजपर्यंत भटक्यांच्या नावाचा वापर करून राजकारण करणाऱ्या आणि राज्यस्तरावर मिजास मारणाऱ्या अशा भांडवल नेत्यांचा जागा दाखवणार आहे, असा इशारा भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने दिला आहे. संगीता खोत मॅडम गोरगरीब लोकांना अजून दाखले मिळाले नाहीत. दाखल्यासाठी संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन केले होते. त्यावेळी तुम्ही कुठे गायब होता? जे लोकसभेला केले तेच संजय कदम यांच्या आंदोलनावेळी केलं, अशी जोरदार चर्चा आहे. भाजपच्या संजय काका पाटील विजय व्हावेत म्हणून तुम्ही काय केले? तर भटक्या विमुक्त जाती जमातीला दाखले मिळावे म्हणून आमरण उपोषण करणाऱ्या संजय कदम यांच्या आंदोलनास का पाठिंबा दिला नाही? आत्ता तुम्हाला भटका समाज आठवला, ते पण तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी. आता बास झाले. आता भटका समाज कोणाच्याही मागे लागणार नाही. तो त्याची लढाई स्वतः लढणार. आम्ही ओबीसीच्या मोर्चाच्या आंदोलनात सामील होणार नाही आणि कोणत्याही नेत्याच्या भूलथापाला बळी पडणार नाही, असा इशारा संजय कदम यांनी दिला.
महाराष्ट्रातील तमाम विमुक्त जाती भटक्या जमाती समाजात पाल निवासी, डेरा निवासी, झुग्गी निवासी, त्याच्यासोबतच फुटपाथ निवासी, आमच्या तमाम भटक्या मुक्त जाती जनजाती समाजात आमचा जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, 20 तारखेला सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी भटक्यामुक्त आंदोलनाचं नियोजन ओबीसीतील काही तथाकथित स्वतःला नेते समजणाऱ्या लोकांनी आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. या 20 तारखेच्या आंदोलनाच्या बैठकीला आमचा जाहीर विरोध आहे. का? कारण की आम्ही ज्यावेळेस 1 जुलैला आमरण उपोषणाला बसलो होतो आणि त्यावेळेस आम्ही मरणाच्या दारात होतो, तेव्हा हे मॅडम खोत मॅडम जे आहेत ते तिथं उपस्थित नव्हत्या. मग ह्यांना आता कसा काय ओबीसीचा पुळका लागला? म्हणजे इतक्या वर्षापासून ओबीसी समाज आणि भटकामुक्त समाज पालावर झोपडीवर जगतोय, त्यावेळेस मग ह्या मॅडम कुठं होत्या? म्हणजे तुम्ही आमचा वापर फक्त राजकारणासाठी करताय. म्हणजे आमच्याकडे अजून जातीचे दाखलेच नाही, आम्ही लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर पण नाही आणि तुम्ही आमच्या नावाचा उपयोग तुमच्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी करताय.
या आंदोलनाला ओबीसीचं जे आंदोलन होणार आहे त्याचा आमचा जाहीर विरोध आहे आणि त्यासाठी आम्ही विरोधासाठी तिथं उपस्थित राहणार. पूर्ण भटक्यामुक्त समाज या ओबीसीच्या आंदोलनामध्ये विरोध करण्यासाठी उभा राहणार. का? कारण की आम्ही इतक्या वर्ष पालावर जगतोय, आम्ही फुटपाथवर जगतोय, आमच्याकडे कोणता ओबीसीचा नेता लक्ष देत नाही. आम्ही स्वतः कष्ट करतोय, आम्ही स्वतः मरतोय, आम्ही स्वतःच मेहनत करतोय. साधा तुम्ही ओबीसीचे लीडर होते तिथं त्या कलेक्टर ऑफिसच्या बाजूला आम्ही उपोषणाला होतो, तिथं तुम्ही साधा आम्हाला भेटायला सुद्धा नाही आले. किती मोठी शोकांतिका. आणि तुम्ही ओबीसीचा लीडर म्हणता, कसले लीडर तुम्ही? तुम्हाला कोणी बनवलं लीडर? त्यामुळे आमचा जाहीर विरोध आहे आणि ह्या ओबीसी आंदोलनाला आम्ही भटक्यामुक्त समाजातला एकही व्यक्ती तिथं उपस्थित राहणार नाही. आमचा जाहीर विरोध आहे. भारत माता की जय! भटक्यामुक्त समाज की जय! भटक्यामुक्त समाजचा भटक्यामुक्त समाजाचा.